किती सुंदर आणि रंगीत आहेत ना ही फुलं. गोकर्ण, कृष्णकांता, विष्णुकांता, अपराजिता अशा अनेक नावांनी हे ओळखले जाते. हे फूल महादेव, विष्णू, देवी लक्ष्मी तसेच शनिदेव यांना अतिशय प्रिय आहे. असं काय आहे ह्या फुलात की इतक्या देवांना ते प्रिय आहे? आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी ह्या फुलापासून बनवलेला निळा चहा अतिशय उपयुक्त आहे. या निळ्या जांभळ्या फुलाचे महत्त्व आयुर्वेदातही सांगण्यात आले आहे. मानसिक आरोग्य, मधुमेह, हृदयविकार, केस, त्वचा, डोळे, फॅटी लिव्हर या आणि अशा अनेक विकारांवर उपयुक्त आहे तो म्हणजे या फुलांपासून बनवलेला निळा चहा. हा निळा चहा कॅफीन विरहित असून या चहाच्या सेवनाची पसंती जगभरात वाढत असल्याचे दिसते आहे. गोकर्णाच्या ताज्या अथवा सुकलेल्या फुलांपासून हा चहा बनवला जातो. एक कप चहासाठी 3 ते 4 फुले लागतात. त्यामुळे शरीरावर आणि मानसिक आरोग्यावर चमत्कारिक परिणाम दिसून येतो. या निळ्या चहामुळे विशेषतः पोटावरची चरबी कमी होण्यास मदत होते. त्यासाठी दररोज सकाळी 1 कप हा चहा घ्यावा. गोकर्णाचा चहा अन्नपचनासाठी मदत करतो, म्हणून जेवण करतानाही आपण सेवन करू शकतो. निळ्या चहाच्या अर्कामध्ये मधुमेह विरोधी गुणधर्म असल्याचे सिद्ध झाले आहे. त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहण्यास फायदेशीर ठरू शकतो. त्यासोबत फॅटी लिव्हर संबंधित आजारांवर नियंत्रण येऊन त्याची समस्या दूर होते. हा निळा चहा हृदयासाठी देखील फायदेशीर आहे. हृदय निरोगी राहण्यास मदत होते. कोलेस्टेरॉलची समस्या दूर होते, ज्यामुळे हृदय रोगांचा धोका कमी होतो. डोळ्यांची दृष्टी चांगली राहण्यासही तसेच डोळ्यांची जळजळ कमी होण्यास मदत होते. केसांचे आरोग्य सुधारते. या निळ्या चहात अँटी एजिंग गुणधर्म दिसून आले आहेत. त्वचेवरील सुरकुत्या कमी होऊन त्वचा तरुण दिसू लागते. गर्भवती महिला आणि बाळाला अंगावर दूध पाजणाऱ्या महिलांसाठी हा चहा वर्ज्य आहे. त्यांनी हा चहा पिऊ नये.